नमस्कार, आज पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार आहे सोमवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, टी सी एस कर्मचाऱ्यांवर गुन्हा, परीक्षेत पुन्हा सॉरी परीक्षेत कॉपी पुरवल्याचा आरोप, खाजगी कंपनीमार्फत पदभरतीवरती प्रश्नचिन्ह. पहा, talathi भरती परीक्षेमध्ये लातूरमधील एका परीक्षा केंद्रावरील शंभर ते दोनशे उमेदवारांची निवड होऊ शकते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परीक्षेत टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनीच गैरप्रकारात मदत केल्याचे उघड झाले. त्यामुळे राज्य सरकारने सी सी टी व्ही तपासून उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी करावी असं मत आहे. व पहा, अगदीच जर अशा पद्धतीने म्हणजे एकाच सेंटरवरील शंभर ते दोनशे विद्यार्थ्यांची जर निवड वगैरे होत असेल किंवा अगदी त्यांचे गुण वगैरे जर तपासण्यात आले तर ते अगदीच सर्वात पुढे वगैरे जर असतील तर अगदीच यामध्ये काय झालं आहे, कॉपी वगैरे किंवा गैरव्यवहार झाल्याचं आपलं इथं उघड होतं. ओके, मग आता याची अगदीच न्यायालयीन उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी होणं अगदी गरजेचं आहे. पहा, अन्यथा विश्वास वगैरे आपण इथं किंवा जे ट्रान्सपरन्सीसाठी त्यांनी हजार रुपये आपल्याकडून घेतले त्याच्यामध्ये इथं काही हेच होत नाही, म्हणजे मिनिंगलेस आहे हे सर्व काही. ओके, त्यामुळे पाहूयात आता talathi भरतीचं जे नेमकं वळण कुठं येऊन थांबणार वगैरे आहे हेच आपल्या याबाबत प्रश्नचिन्ह वगैरे इथं दिसत आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, यंदाच्या जागतिक अर्थकारणाचा वेध, प्रणय रॉय आणि रुचिर शर्मा यांच्याबद्दल लेख आलेला आहे. किंवा म्हणजे त्यांनी एक डिकोडर ही वेबसाईट वगैरे त्यांनी तयार करत आहेत, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे असणार आहे. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे ही वेबसाईट असल्यानंतर पहा, मला नाही वाटत की म्हणजे हे जे इथं त्यांनी सांगितले आहेत की हे दहा टप्पे वगैरे असतील म्हणून ते योग्य वगैरे मला वाटलं नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. बाकी शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, पण नाही इकॉनॉमिक्सचा सिलेबस पहा, त्यामध्ये बजेट वगैरे त्यामध्ये जास्त इंटरेस्ट घ्या. आता पहा, एखादी वेबसाईट वगैरे आहे व त्या वेबसाईटद्वारे भारताचं जर प्रेडिक्शन वगैरे जर म्हटलं मग ते परीक्षेला विचारलं जाणार नाही, स्किप करू शकता. त्यानंतर दावोससाठी चौतीस कोटींची तजवीज, विमान, हॉटेल, खानपान, दालन आरक्षणासाठी विशेष व्यवस्था वगैरे करण्यात येत आहे. त्यानंतर पुढे चला, त्यानंतर इथे राजकीय बातमी आहे, मिलिंद देवरा यांचा शिंदे गटात प्रवेश, हा तर ट्रे ट्रेलर, चित्रपट अजून बाकी आहे, मुख्यमंत्र्यांचे सूचक विधान. म्हणजे यावरून आपल्याला दिसतं की मार्चमध्ये जेव्हा इलेक्शन लागणार आहेत आपल्याकडे त्यावेळेस काँग्रेस पार्टी जे महाराष्ट्रातील इंडियन नॅशनल काँग्रेस आहे ते कदाचित सर्व फुटेल की काय असं म्हणजे एक प्रश्नचिन्ह वगैरे निर्माण होतं, कारण सूचक विधान त्यांनी दिलेलं आहे. व याच्यापूर्वी पण पहा बातम्या आलेल्या होत्या की जे मराठवाड्यातील जे लीडर्स वगैरे आहेत म्हणजे ते नाखुश वगैरे आहेत काँग्रेसबाबत, तर पाहूयात त्यांच्याबद्दल आत्ताच काही नाही आहे, पण तशा पद्धतीने त्यांनी एक हिंट तरी नक्की दिलेली आहे. त्यानंतर भारतीय हवामान विभागाचा आज दीडशेवा वर्धापन दिन. भारतीय हवामान विभाग सोमवारी पंधरा जानेवारी स्थापनेचा दीडशेवा वर्धापन दिन साजरी करत आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये देशात पहिल्यांदा चेन्नई सॉरी सतराशे त्र्याण्णवमध्ये देशात पहिल्यांदा चेन्नई येथे हवामान विज्ञान आणि खगोलशास्त्रीय वेधशाळा स्थापन करण्यात आली होती. कधी? सतराशे त्र्याण्णव. सतराशे त्र्याण्णवला पहिली वेधशाळा स्थापन करण्यात आली होती. मग आज दीडशे वर्षानंतर म्हणजे दीडशेवा वर्धापन दिन आहे आज दोन हजार चोवीस. ओके, हे पॉईंट लक्षात घ्या. त्यानंतर पुढची बातमी पहा. मणिपूरमध्ये सौहार्द निर्माण करू, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा विश्वास. भारत जोडो न्याय यात्रेला कालपासून प्रारंभ झालेला आहे. ओके, चौदा जानेवारीपासून काल मणिपूरमधून याला प्रारंभ झाला. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, सहव्याधीग्रस्त कोरोना रुग्णांना रेमडेसिवीर. रेमडेसिवीर अगदी कधी ऐकलेलं होतं आपण? अगदीच दोन हजार एकवीसमध्ये पहा, ज्यावेळेस कोविडची सेकंड वेव्ह आली होती त्यावेळेस रेमडेसिवीर जे इंजेक्शन्स वगैरे आहेत त्याचा तुटवडा आपल्याकडे झालेला होता. ओके, व मागणी जास्त वाढली होती. मग तेच रेमडेसिवीर परत एकदा चर्चेत वगैरे येणार आहे किंवा जे नव्याने रुग्ण वगैरे आढळत आहेत आढळत आहेत त्यांच्यावरती प्रयोग केला जात आहे रेमडेसिवीरचा. ओके, त्यामुळे ही पण ही पण बातमी अगदीच गरजेची आहे. रेमडेसिवीर वगैरे कशासाठी वगैरे वापरला जातो हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, तर पहा, राज्याच्या कृती दलाची शिफारस, सरसकट प्रतिजैविकांचा वापर नको. ओके, म्हणजे सगळ्यांना अँटीबायोटिक वगैरे देणं अगदी टाळलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. मग रेमडेसिवीरचा वगैरे तिथं वापर केला जाऊ शकतो कोविडला बरं करण्यासाठी. ओके, त्यानंतर स्टेरॉइडचा वापर टाळा. आता स्टेरॉइड म्हणजे काय असतं, म्हणजे पहा बॉडी बनवण्यासाठी किंवा म्हणजे अचानकच अगदी एक ड्रग असतं ज्यामुळे तुम्हाला जास्त ऊर्जा वगैरे प्राप्त होते, अशा पद्धतीचं ते स्टेरॉइड असतं. ओके, म्हणजे जे बेसिकली जिममध्ये वगैरे जास्त पद्धतीने वगैरे यूज केलं जातं, स्टेरॉइडचा वापर करून बॉडी आपली जास्त पद्धतीने म्हणजे तशा पद्धतीने एनर्जी वगैरे आणली जाते किंवा खेळामध्ये वगैरे ते तपासलं जातं बा. ओके, मग तेच आहे ते. ओके, बाकी कृती दलाच्या सूचना वगैरे आहेत ते आपण नका पाहिलं नाही तरी चालेल. परंतु यामध्ये एक महत्त्वाची न्यूज म्हणजे जे मृत शरीर आहे, रुग्णा रुग्णाचं जे मृत शरीर आहे, पूर्वी ते डायरेक्टली लोकल इन्स्टिट्यूटला वगैरे दिलं जायचं किंवा संस्थांना वगैरे त्यांच्या पद्धतीनेच ती विल्हेवाट वगैरे लावायची मृत शरीराची. पण आता नवीन कृती दलाचं जे हे आलेलं आहे, काय म्हणतो आपण, रिकमेंडेशन त्यांनी दिलेले आहेत की जे मृत शरीर आहे ते त्यांच्या फॅमिली मेंबर्सला वगैरे तुम्ही देऊ शकता. एक म्हणजे तशा पद्धतीने चांगली बातमी तरी आहे, पण अगदी ते दुःखदच आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे भाजप नेत्यांच्या मंदिर स्वच्छता मोहिमेत सहभाग झालेला आहे व ते माहितीच होतं आपल्याला. त्यानंतर पहा, हिट अँड रन प्रकरणांमध्ये भरपाई वाढवण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाची केंद्राला विचारणा व केंद्र सरकारने अगदी सात दिवसामध्ये काय देणार आहे त्याबद्दल जे नवीन माहिती वगैरे असेल किंवा त्यांना काय वाटतं या संदर्भात ती माहिती तिथं सुप्रीम कोर्टाला देईल. म्हणजे पहा झालंय काय, हिट अँड रन साठी आपल्याकडे मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा आहे व एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मोटार वाहन कायद्यामध्ये जर एखाद्याचा मृत्यू जर झाला असेल तर दोन लाख रुपये देण्यात येतील व जर एखाद्याचा गंभीर झाला असेल रोड ॲक्सिडेंटमध्ये तर त्याला फक्त पन्नास हजार रुपये भेटणार आहेत. ओके, पण पहा हा कायदा कधीचा आहे, नाईन्टीन एटी एटचा आहे. दोन हजार जे दोन हजार तेवीसमध्ये भारतीय न्यायसंहिता आहे ती भारतीय न्यायसंहिता वेगळी व आता हे मोटार वाहन कायदा हे वेगळा आहे. ओके, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा हा कायदा आहे व यामध्ये दोन लाख आणि पन्नास हजार याची तरतूद आहे. मग पहा याला अगदीच अमेंड करणं गरजेचं आहे, कारण पहा दोन लाख मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या घरच्यांना वगैरे जर दोन लाख म्हटल्यानंतर काहीच नाही. आज जे परचेस पर्चेसिंग पॉवर पॅरिटी वगैरे आहे, ओके, जे पी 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 वगैरे म्हणतो आपण, तर ती आता पहा खरेदी क्षमता दोन लाखाची तेवढी राहिली नाही आहे. तर त्यासाठी सुप्रीम कोर्ट म्हणत आहे की ह्याची जी किंमत वगैरे आहे किंवा हे पन्नास लाख सॉरी पन्नास हजार जी किंमत वगैरे आहे ना, ही किंमत वगैरे वाढवली जावी असं सुप्रीम कोर्ट केंद्र सरकारला विचारलेलं आहे. मग सुप्रीम कोर्टाला केंद्र सरकार लवकरच त्याचं उत्तर वगैरे प्रोव्हाइड करेल. ओके, त्यानंतर पुढे या, इथे काही गरजेच्या न्यूज नाही आहेत, ओके, स्किप करू शकता. त्यानंतर सेमीकंडक्टर चिपचं अंतरंग. आता पहा याच्यापूर्वी ना आपण कधी टी व्ही वगैरे जर पाहिली असतील, म्हणजे मोठी टी व्ही होत्या पहा पूर्वी, अशा पद्धतीने box box type T V होत्या पहा. ओके, तर त्या टी व्हीमध्ये जर तुम्ही कधी ओपन वगैरे जर केला तर तशा पद्धतीने अशा पद्धतीने तिथं काय ते ट्रान्झिस्टर वगैरे तशा असे असायचे. ओके, हे असे चिप्स वगैरे त्यामध्ये असायचे. ओके, म्हणजे ते मॉनिटरला वगैरे आता किंवा कम्प्युटर वगैरे जर असेल, ज्यांच्याकडे मोठं पी सी वगैरे आहे ना, त्यांना हे अगदीच त्यांनी कधी जर खोललं वगैरे असेल त्याला तर हे सर्वांना दिसेल पहा. पण आता ह्या टी व्हीचं जाऊन कशात रूपांतर झालेलं आहे, अशा पद्धतीने एल ई डीमध्ये वगैरे झालेलं आहे, म्हणजे एकदम फ्लॅट. ओके, मग पहा ह्या फ्लॅट एल ई डीमध्ये फक्त जर तुम्ही कधी जर ओपन वगैरे केला तर फक्त एवढंच असतं. ओके, म्हणजे तिथं काय चिप्स असतात हे. ओके, म्हणजे हे चिप अशा पद्धतीने असतात, पण पूर्वी तेच काय असायचं, पूर्ण मोठं असायचं व त्यामध्ये हे अशा पद्धतीच्या ट्यूब असायच्या. पण आता ना ते पूर्ण बारीक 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 ट्रान्झिस्टरनी वगैरे त्याची जागा घेतलेली आहे. म्हणजे फक्त फ्लॅट एक डिस्प्ले असतं व त्याच्या मागे एक सर्किट बोर्ड वगैरे असतं. मग याचं ते याचं रूपांतर वगैरे कसं झालं हे त्यांनी सांगितलेले आहेत. मग पहा तुम्हाला आठवत असेल की दोन हजार वीसमध्ये अगदीच कोविड आल्यानंतर सगळं जग लॉकडाऊन झालं, बरोबर, म्हणजे सगळं दळणवळण व्यवसाय वगैरे तिथं ठप्प झाले. त्यामुळे पहा दोन हजार वीसमध्ये आपल्याकडे गाडींच्या पण किमती वाढल्या व भारताने दोन हजार वीस दरम्यानच काय केलं होतं, बी एस सिक्सला पुढाकार घेतला. ओके, बी एस सिक्स तेव्हाच आल्या. मग बी एस सिक्स गाड्या आल्यानंतर बी एस सिक्स गाड्यांमध्ये काय आहे पहा, फक्त चिप्सच जास्त काम आहे. तुम्हाला आठवत असेल म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे वगैरे गाडी आहे तशा पद्धती बी एस सिक्सची आणि बी एस फोरची थोडंसं म्हणजे बी एस फोरमध्ये तशा पद्धतीच्या चिप्स नाही आहेत, परंतु बी एस सिक्समध्ये पूर्ण सेन्सर टाईप वगैरे सर्व काही आहे. ओके, त्यामुळे पहा चिप्सचं जे मागणी वगैरे होती ना दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन पडल्यानंतर गाड्यांच्या पण किमती तिथं वाढलेल्या होत्या, कारण आपल्याकडे काय चिप्सचं तिथं तुटवडा निर्माण झाला होता. ओके, ते समजलं. त्यानंतर पहा आयफोनमध्ये तर म्हणजे आयफोनमध्ये तर एवढे हे आहेत. आता पहा इथं दिलेलं आहे, ॲपलचं उदाहरण द्यायचं झालं तर आयफोनमध्ये वापरल्या जाणाऱ्या लॉजिक चिपमधल्या एका ट्रान्झिस्टरचा आकार कोरोना विषाणूच्या अर्ध्याहून कमी आहे. म्हणजे पहा कोरोना जे विषाणू आहे ना त्याच्यापेक्षाही कमी आहे व चिपचं डिझाईन व त्याची उत्पादन प्रक्रिया खर्चिक आहे व गुंतागुंतीची आहे हे यावरून आपल्याला समजतं. त्यामुळे पहा ॲपल जे फोन वगैरे आहेत त्यांचे अगदीच प्राईस वगैरे जास्त असतात. म्हणजे पहा तुम्ही ॲपल वर्सेस जर अँड्रॉइड वगैरे जर काढलं तर अँड्रॉइडमध्ये कमी असतात, जे ट्रान्झिस्टर आहेत दोन्हीकडे पण चीपच आहेत, पण ॲपलमध्ये जास्त प्रमाणात वगैरे तिथं वापरले जातात असं त्यांचं मत आहे. ओके, त्यामुळे पहा ॲपलचे जे बायोनिक चिप वगैरे असतात ते जास्त ॲडव्हान्स किंवा म्हणजे जास्त खर्चिक वगैरे असतात. हे तर अशा पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकता. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण स्वराज्याचा आराखडा कराची ठराव. आता पहा नेहरू अहवाल आपण काल पाहिलेला होता एकोणीसशे एकोणतीस. मग नेहरू अहवालाने पूर्ण स्वातंत्र्याच्या दिशेने ठोस पाऊल टाकले. पुढे नाईन्टीन थर्टी वन म्हणजे एकोणीसशे एकतीस साली झालेल्या कराची अधिवेशनातून या वाटचालीची दिशानिश्चिती झाली. कराची अधिवेशनाच्या केवळ चार दिवस आधी भगतसिंग राज भगतसिंग राजगुरू सुखदेव यांना फाशी देण्यात आली. ओके, मग पहा फाशी देण्यात आली व कराची अधिवेशन होतं तीन ते चार दिवसानंतर. मग सर्वांनी जर भगतसिंग मूवी वगैरे पाहिला असेल तर त्यामध्ये पहा फर्स्ट सीनच आहे गांधी म्हणजे गांधी कराची स्टेशनवरती पोहोचतात, तिथं काळे झेंडे किंवा त्यांना काळे झेंडे वगैरे दाखवण्यात येतात महात्मा गांधी यांना. तर त्या कशामुळे दाखवण्यात आले होते तर अगदीच महात्मा गांधी आणि आयर्विन, म्हणजे आयर्विन त्यावेळेस काय होते आपले व्हॉइसरॉय होते. मग गांधी इरविन पॅक्ट म्हणून आपण वाचतो पहा नाईन्टीन थर्टी वनला गांधी इरविन पॅक्ट आहे किंवा आयर्विन म्हणू शकता त्यांना. Gandhi Irwin pact nineteen thirty वनला आहे, म्हणजे त्या दोघांमध्ये तह झालेला होता. मग महात्मा गांधी यांनी आयर्विनकडे मागणी केली होती की बाबा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी सजा वगैरे देऊ नये, पण इंग्रजांनी वगैरे ती मागणी फेटाळली होती. ओके, मग हेच समजावून सांगण्याचा वगैरे प्रयत्न करत होते महात्मा गांधी, पण तिथे कराची अधिवेशनामध्ये पण कोणी ऐकलं वगैरे त्यांचं नाही. मग ह्याच दरम्यान पहा चळवळी वगैरे झाल्या किंवा म्हणजे दंगे वगैरे संपूर्ण भारतभर वगैरे झाले. मग त्या दरम्यान गणेश विद्यार्थी होते. ओके, गणेश शंकर विद्यार्थी गणेश शंकर विद्यार्थी यांनी अगदीच प्रयत्न केले होते की दंगे वगैरे थांबावे यासाठी. मग ते दंगे वगैरे थांबवण्यामध्ये त्यांना अपयश आलं व गणेश शंकर विद्यार्थी यांचाच मृत्यू तिथं किंवा हेच धारातीर्थी तिथं पडले. व तेव्हा महात्मा गांधी यांनी म्हटले की कदाचित गणेश शंकर विद्यार्थी यांचं रक्त तरी दंगे थांबवेल का. मग त्यावेळेस सर्व दंगे वगैरे भारतामध्ये थांबले होते. व हे अगदी चांगली म्हणजे गोष्ट आहे की महात्मा गांधींच्या शब्दाला वगैरे एवढा मान होता तिथं. ओके, मग त्यानंतर पहा अगदीच पुन्हा जे कराची अधिवेशन वगैरे झालं त्यामध्ये आपल्याला काय भेटली मग दिशा भेटली. ओके, व ह्या कराची अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते ते कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. व पहा इथेच आपण ना मूलभूत हक्क आणि तत्वे हे स्वीकारली होती. ओके, आता पहा दोन तीन गोष्टी तुम्हाला इथं क्लिअर झाल्या असतील. मूलभूत हक्क आणि तत्वे, श्रम, कर आणि खर्च, आर्थिक आणि सामाजिक कार्यक्रम, ह्या चार गोष्टींना काही इथं स्वीकारण्यात आलेलं होतं. प्लीज लक्षात ठेवा, हे जे काही मी इथं हा जो पॉईंट आहे ना प्लीज ह्याला कात्रण म्हणून तुमच्याजवळ नक्की ठेवा, कारण यावरती प्रश्न भरपूर बनतात. ओके, आता जेवढ्या परीक्षा वगैरे माझा अनुभव आहे त्यामध्ये दोन तीन तरी प्रश्न यातून बनलेले आहेत. ओके, आता पहा पहिला प्रश्न कोणता होता? Gandhi Irwin pact nineteen thirty one, Karachi अधिवेशन कुठं, सॉरी म्हणजे एकोणीसशे एकतीस काँग्रेसचं अधिवेशन कुठं? कराची येथे, बरोबर. ओके, त्यानंतर पुढे गांधी इरविन झालं. त्यानंतर कोणत्या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्क यांना मान्यता देण्यात आली? Nineteen thirty one. Nineteen thirty one किंवा कराची अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. डन. किंवा भगतसिंग सुखदेव राजगुरू यांच्यानंतर यांना फाशी देण्यात आल्यानंतरचं अधिवेशन कोणतं? कराची अधिवेशन. ओके, सगळीकडे तेच आहे, फक्त कराची अधिवेशन हे तुम्ही नाव प्लीज एकदा लक्षात ठेवायचं आहे. ओके, व त्याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. ओके, आणि परीक्षेला पण विचारलं जाऊ शकतं पहा, कारण सरदार वल्लभभाई पटेल अगदीच चर्चेत वगैरे असतात दरवेळेसच, कारण स्टॅच्यू पण बनवण्यात आलेला आहे ना, त्यामुळे व बी जे पी गव्हर्नमेंट आहे, त्यामुळे तशा पद्धतीने ते होतच असतं. चालेल. त्यानंतर पुढे आता हा जो लेख आहे अत्रे यांच्याविषयी देण्यात आलेला आहे, पण मी याला जास्त डिटेलिंग जात नाही आहे. कालचे तुम्हाला मी पुरस्कार वगैरे सांगितलेले होते, ते पुरस्कार एकदा करून जावा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचं संगीत वगैरे विषय आहे ते विद्यार्थी याला नक्की वाचू शकतात पहा, कारण त्यांना मुलाखतीला वगैरे नक्कीच प्राधान्य किंवा म्हणजे मुलाखतीमध्ये वगैरे त्यांना मदत होऊ शकते, पण आपल्याला त्याच्याबद्दल जास्त डिटेलिंग पण करणं काही आवश्यकतेचं वाटत नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. त्यानंतर इंडियाने एकास एक उमेदवार दिले तर आता जे विद्यार्थी पॉलिटिकल ऑब्झर्वर किंवा अगदीच ज्यांना इंटरेस्ट आहे पॉलिटिक्समध्ये त्यांनी प्लीज हा लेख वाचा. म्हणजे याच्यापूर्वी पण असंच झालेलं होतं, म्हणजे आपला काय म्हणतो आपण की जेव्हा जेव्हा विपक्ष कमकुवत झालेलं होतं ना त्यावेळेस हीच खेळी वगैरे करण्यात आलेली होती. ओके, म्हणजे एकास एक उमेदवार. आता पहा बीजेपी जिथं जिथं सीट वगैरे आहे ना त्या बीजेपीच्या मागे लगेच जर काँग्रेसनी एक जागा दिली, जी की काँग्रेसने म्हणत नाही पण इंडिया आघाडीने, ओके, काँग्रेसने जर म्हटलं तर तिथं बट्टागोल होऊ शकतो, पण आता पहा प्रादेशिक पक्षांना पण एक सीट जर दिली, बीजेपीच्या पाठीमागे जर एक सीट फक्त विजयी कॅन्डिडेटचीच अशा पद्धतीने जर देण्यात आली तर नक्कीच एकास एक जर दिलं तर ते कदाचित चित्र वगैरे पलटू शकतं असं लेखकाचं मत आहे. व अगदी हा चित्र आपला बदललेलं पण दिसू शकतं बरं, पण इंडिया आघाडीने हे सर्वांना मान्य असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे पहा होतं कसं, आता इथं एक मिनिट, हे इथं एक सीट आहे, ओके, ही एक सीट आहे व इथं आहेत ही एक बी जे पी, त्यानंतर पहा इथे आपण अशा पद्धतीने करूयात I N C. Okay, म्हणजे ह्या प्रदेशामध्ये B J P I N C, पण पहा इथे पन्नास पन्नास टक्क्यावरून वगैरे हे होऊ शकतं, पन्नास टक्के व इकडं पन्नास टक्के, पण इथे जर तिसरा पक्ष जर आला, ओके, इथं जर तिसरा पक्ष आला तर काय होतं पहा, ह्या पन्नास टक्क्याबदली इथं पंचवीस टक्के येतात व ह्या व्यक्तीला किती पंचवीस टक्के मिळून जातात, त्यामुळे इथं बी जे पी जिंकते पण इथे इंडिया आघाडीचा प्रभाव पराभव वगैरे होतो, ही समस्या आहे. त्यामुळे जर यांना जिंकायचं असेल, इंडिया आघाडीला खऱ्या अर्थाने जर काही करायचं असेल तर यांनी स्वतःमध्ये समन्वय केलं पाहिजे, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी, ओके, हे सर्वजण एकत्र आल्यानंतर असं चित्र वगैरे होऊ शकतं. हे इथं बेसिकली आपल्याला पाहायला मिळतं. आता हे पॉलिटिक्स आहे, आता शक्य झालं तर तुम्ही वाचा, बाकी याचं क्रक्स जे आहे ना ते मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, त्यानंतर बोईंगची प्रतिमाच खिळखिळी सर्वांना माहिती आहे, म्हणजे काल परवा एक इन्सिडेंट झाला अमेरिकेमध्ये की विमान म्हणजे अगदी हवेत असताना विमान जे दरवाजा जे काच असतं ते उडून पडलं व एका व्यक्तीचा पूर्ण शर्टच तो हवेत उडून गेला. ओके, म्हणजे सुदैवाने आपण म्हणू शकतो की तो व्यक्ती वगैरे उडून गेला नाही, कारण त्यांनी सीट बेल्ट वगैरे तशा पद्धतीने लावलेलं होतं. ही एक चांगली गोष्ट आहे. पण बोईंग ज्या बसमध्ये किंवा जे विमान होतं ते बोईंग कंपनी या कंपनीचं होतं. मग पहा त्या कंपनीची जी प्रतिमा आहे ना ती दोन हजार अठरा, त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार त्यानंतर आता दोन हजार चोवीस ह्या चारी हे तिन्ही चारी वर्षामध्ये झालेलं काय पहा, या कंपनीचे जे जे नवीन विमान वगैरे येत आहेत त्यांच्यावरती काही ना काही ठपका वगैरे लागत आहे. म्हणजे पहा पहिल्यांदा यू एस एचं झालं प्रकरण की लगेच दुसऱ्या दिवशी किंवा म्हणजे काही दिवसानंतर यू केमध्ये त्याची चाचणी वगैरे करण्यात आली, त्या विमान जे नवीन विमान वगैरे घेण्यात आलं होतं त्याची. मग तिथे पण अशाच पद्धतीचा प्रकार वगैरे किंवा त्याचे जे नटबोल्ट्स वगैरे ते टाईट वगैरे नव्हते, यामुळे ते जे बोईंगची जी कंपनी आहे त्यांचे जे सर्व विमान वगैरे आहेत ना ते परत एकदा रिटेस्टसाठी वगैरे पाठवण्यात आले आहेत. म्हणजे इथं कंपनीचं एक प्रतिमा तर मलिन होते, पण मग एवढं प्रतिमा मलिन असताना पण त्या कंपनीला आपण घेतोच कसं काय, हा एक इथं मोठा प्रश्न निर्माण केला गेलेला आहे. व ही कंपनी आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. मग अमेरिकेमध्ये पण असं चालतं का असा प्रश्न लेखकांना वगैरे पडला आहे. ओके, त्यानंतर पुढे आता सी बी शेअर मार्केटबद्दल आहे, शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, म्हणजे ज्यांना गुंतवणूक वगैरे करायची आहे त्यांच्यासाठी होतं ते, बाकी आपल्यासाठी नाही. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं संपतं. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये एक महत्त्वाची बातमी आहे जी की लोकसत्तामध्ये मला दिसली नव्हती, त्यामुळे इथे पहा पहिलीच बातमी आहे, मालदीवची मुजोरी कायम, तैनात लष्करी कर्मचारी पंधरा मार्चपर्यंत मागे घेण्याची भारताला सूचना. पहा याचा इफेक्ट आपण अगदी बॉयकॉट मालदीव वगैरे करण्याचा प्रयत्न केला किंवा ते सक्सेसफुल पण झालं ते मान्य करूयात आपण, पण त्याची इम्पॅक्ट पहा इंटरनॅशनल रिलेशनमध्ये कसे होतात. ओके, आपण जेव्हा कोणती पण गोष्ट वगैरे बोलतो त्यावेळेस आपल्याला समजत नाही की याचे इम्पॅक्ट वगैरे कसे दूरगामी वगैरे होतील. अगदी तशा पद्धतीने झालेलं आहे. म्हणजे त्यांनी पण केलं ते काही योग्य वगैरे नव्हतं असं मला म्हणायचं नाही आहे, पण जे झालं ना ते अगदी आपल्या इंटरनॅशनल रिलेशनला वगैरे धरून थोडंसं चुकीचं झालं असं आपल्याला इथं बेसिकली दिसतं. हा आहे आपला प्यारा भारत. त्यानंतर इथं आहे मालदीव. ओके, म्हणजे छोटंसं आहे. आता पहा मालदीवचे जे अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइझू हे चायनाला गेले होते, त्या दरम्यान हे प्रकरण घेतलं बायकॉट मालदीवचं. ओके, तर पहा आम्ही लहान असू शकतो परंतु यामुळे कोणाला आम्हाला धमकावण्याचा परवाना मिळत नाही. आम्ही एक स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र आहोत. कोणत्याही देशाला दुसऱ्या देशाच्या अंतर्गत व्यवहारावर प्रभाव टाकण्याचा अधिकार नाही, मग तो आकाराने कितीही असो. म्हणजे अगदी यांनी द्वेषपूर्वक बोलल्यासारखं म्हणजे किंवा एक खूपच ह्याच्यात आहेत असं भारताला संबोधून यांनी बोललेले आहेत. व भारताला त्यांनी काय म्हटले, भारताचे जे लष्कर आहे ते पंधरा मार्चपर्यंत मागे जायचं आहे. ओके, म्हणजे एक डेडलाईन पण आपल्याला दिली आहे त्यांनी. यावरून प्रॉब्लेम काय झाला पहा, आता हा आपला प्यारा भारत आहे. भारताच्या अगदी तिन्ही बाजूंनी जर पाहिलं तर काय आहे, समुद्रकिनारा आहे. समुद्रातून इंडियन नेव्ही वगैरे म्हणजे गस्त तर घालतच असते, पण हे जे राज्य आहेत किंवा इथं पहा श्रीलंका वगैरे, मग ह्या बेटांवरती आता श्रीलंकेमध्ये तर ऑलरेडी चायना येऊन बसलेलाच आहे. ओके, आता पहा इथे मालदीवमध्ये आता इंडियन आर्मी होती त्यामुळे चायनाचं वगैरे इथं चालायचं नाही, पण आता इंडियन आर्मी इकडून गेली. ओके, वापस जर इंडियन आर्मी आली तर इथला जो चायना आहे ना तो इथं पण येईल. म्हणजे भारताच्या चाहो सगळीकडूनच, म्हणजे ऑलरेडी वरून तर जम्मू काश्मीरच्या रिजनमध्ये वगैरे चायना आहे, त्यानंतर बाजूला पण इकडून पण चायना आता ऑलरेडी श्रीलंकेवर गेलेल्या वर्षी पण आलेलं होतं. पहा एक जहाज आलेलं होतं चायनाचं इकडे, पण भारताने टीका वगैरे केल्यानंतर ते थोडंसं हे झालं. पण अगदीच चायनाचं जे बंदर वगैरे आहे किंवा चायनाची जी हेल्पलाईन वगैरे आहे ती श्रीलंकेमध्ये ऑलरेडी आहे. मग त्यानंतर मालदीवला, मग त्यानंतर इकडं पण आहेत आफ्रिके आफ्रिकन रिजनवर वगैरे. यामुळे होतंय काय तर भारताला सगळीकडून विळखा घालण्याचा वगैरे इथं चायनाचा प्रयत्न आहे. ओके, व हा प्रयत्न अगदी यशस्वी वगैरे होऊ शकतो. पुन्हा पहा एखादी वेळेस जर युद्ध वगैरे जर झालं, पहा युद्ध म्हणजे आपण त्याच्या विरोधातच असलं पाहिजे किंवा आपण शांतताप्रियच राष्ट्र आहोत, पण अगदीच पहा डायरेक्टली इस्रायल हमासचं वगैरे कशा पद्धतीने झालं अगदी तसं नाही नाही तसं ते उदाहरण तर देता येणार नाही, कारण इस्रायल ऑलरेडी बसूनच असतो, मला युद्ध खेळायचंच आहे म्हणून. पण भारत अशा पद्धतीने नाही आहे. तरी देखील पहा युद्धामध्ये ना हे आपल्याला डिसॲडव्हान्टेज होईल, कारण सगळीकडून आपल्याला कोण बसेल, चायना वगैरे येऊन बसलेला आहे. व पहा आपण आपले शेजारी बदलू शकत नाही, त्यामुळे शेजाऱ्यांची वैर आपल्याला अगदी चुकीचं ठरतं. ओके, यासाठी भारताच्या इंटरनॅशनल रिलेशनमध्ये हे कदाचित चुकीचं गस्त वगैरे झालं किंवा म्हणजे दोन्ही देशाच्या लोकांनी वगैरे हे जे भांडण वगैरे झालं की पहा त्यांचे पण मंत्री सोकॉल्ड त्यांनी पण तशा पद्धतीने वक्तव्य केलं व भारतीयांनी पण तशा पद्धतीने बायकॉटचं प्लॅन केला. ओके, हे अगदी चुकीचं झालं म्हणजे, पण याला इंटरनॅशनल रिलेशनमध्ये किंवा डिप्लोमॅटिकरित्या सॉल्व्ह जर केलं असतं, कारण त्यांचे मंत्री इन्व्हॉल्व होते, मग हे डिप्लोमसीद्वारे डिप्लोमसीने हे सॉल्व्ह करण्याची गरज होती ह्या प्रकरणाला. पण याचा फटका ना इंटरनॅशनल रिलेशनमध्ये आपल्या भारताच्या अगदी दुसरा चुकीचा वगैरे इथं इम्पॅक्ट पडेल असं आपल्याला इथं सांगता येतं. कारण पहा एक इमेजपेक्षा आपला देश जो आपण आजपर्यंत चालू ठेवलेला आहे त्याला पुढे घेऊन जायचा आहे आपला, त्यासाठी हे खूप महत्त्वाचं होतं की डिप्लोमसीद्वारा याला हँडल करायचं होतं. पण आपण डायरेक्टली ट्विटरवर वगैरे जो वॉर चालू झाला त्याचं इम्पॅक्ट वगैरे अशा पद्धतीने झाले आहेत की आता जे संबंध होते मालदीवसोबतचे आपले ते खूपच चिघळत वगैरे जात असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओके, व त्यांचा पहिलाच दौरा चायनाचा होता, त्यामुळे तर आपण ऑलरेडी समजून गेलो होतो की हे चायनीज आहेत, सॉरी म्हणजे चायना सेंट्रिकच बोलणार आहेत. पण त्यामध्ये आणखीन एक मालदीव बायकॉट मालदीवचे जे प्रकरण झालं त्यामध्ये आणखीनच खीळ पडलेली आपल्याला दिसत आहे. ओके, तर हे इंटरनॅशनल रिलेशन किंवा जे पी एस आयचे विद्यार्थी आहेत त्यांना अगदी चांगला डेटा समजलेला असेल. बाकीचे जे विद्यार्थी आहेत जेवढं मी म्हटलं तशा पद्धतीने जरी समजून घेतला तरी बेटर बेटर आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.